मागून घेतलेला होता. तरी त्यांनी असा वर मागून घेतल्यानंतर भक्त प्रल्हाद हा निश्चित एक हरीचं नाम घेत असल्याने त्यांनी त्या हरीच्या नामाव्यतिरिक्त कुठलंही नाम घेतलं नाही. नंतर त्या प्रल्हादाला विचारलं, म्हणे तुझा नारायण नारायण म्हणतोस, कुठे आहे तुझा नारायण म्हणे. त्याने
मारली दुर्जन खांबावरी मारली दुर्जन.
नंतर त्या हिरण्यकश्यपूला सांगितल्यानंतर प्रल्हादाने की ह्या खांबामध्ये माझा नारायण आहे. जेव्हा त्या हिरण्यकश्यपूने खांबाच्या लात मारली तेव्हा त्याच्यातून एक भयानक असा अकराळ विक्राळ रूपाचा परमेश्वराने घेतलेला अवतार नरसिंह रूपाचा, आणि त्यांनी तसंच त्या हिरण्यकश्यपूला धरलं आणि म्हणलं, बघ हिरण्य, रात्र पण आहे आणि दिवस मावळाची वेळ होती, रात्र पण आहे दिवस पण आहे आणि आकाशात नाही पाताळात नाही, असं तुला मी मरण देत आहे. त्यांनी त्या परमेश्वराने त्या नखाने त्या हिरण्यकश्यपूला अगदी उंबऱ्यातच घेऊन आणि त्या नखाने त्याला फाडण्यात आलं आणि त्याचा वध केला.
म्हणून त्या ह्या नामामध्ये इतकी शक्ती आहे की आपण त्या नामाचा वेळोवेळी नामस्मरण केलं पाहिजे. आणि ते नामस्मरण करता असताना आपण एकांत असायला पाहिजे. काय? एकांत असायला पाहिजे. नामस्मरण करताना माणसाचं एक चित्त व्हायला पाहिजे. आणि ते नाम घेताना केव्हा तरी पण असं कुठंतरी न घेता एकदम कुठंतरी म्हणजे असं बाहेर ठिकाणी आपण उठायला पाहिजे, पहाटे उठायला पाहिजे आणि उठून हात पाय धुले पाहिजे, तोंड धुतलं पाहिजे आणि स्वच्छ होऊन त्या नामाचं स्मरण केलं पाहिजे. ठर. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, नामास कीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. की बाबा रे, या नामाचं सदोदित तुने नामस्मरण केल्यानंतर तुझे जे जन्मोजन्मीचे पाप आहेत ते जळून झाल्याशिवाय राहणार नाही. नंतर दुसऱ्या चरणामध्ये तुकाराम, न लगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. की बाबा रे, तुला हे नामस्मरण करण्यासाठी कुठेही कड्या कपाऱ्यामध्ये जायची गरज नाही. काय? कुठं जायची नाही. ठर. की तुला हे नाम घेण्यासाठी कुठं बाहेर जायची गरज नाही. आपल्याच घरामध्ये बसून एकचित्ताने ते नाम घ्यायचे आहे. काय नाम? न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. आणि ते घेतल्यानंतर आवडीने आपल्या घरी जसे नाथ महाराजांच्या श्रीखंड रूपाने पांडुरंग घरी आले आणि म्हणत होते की नाथा, मला तुमची सेवा करायची आहे. तेव्हा नाथ महाराज म्हणायचे की बाबा रे, तू कुठून आला? म्हणे मी पंढर